2014च्या आणि 2019च्या निवडणुकीनंतर नरेंद्र मोदी ज्या पद्धतीने धडाकेबाज निर्णय घेत होते, त्या पद्धतीने 2024च्या निवडणुकीनंतर असे धडाकेबाज निर्णय घेताना नरेंद्र मोदी आढळत नाहीत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 2014 आणि 2019च्या निवडणुकीनंतर त्यांनी इतके धडाकेबाज निर्णय घेतलेले होते, ते म्हणजे नोटबंदीचा निर्णय असेल, 370चा निर्णय असेल, राम मंदिराचा निर्णय असेल, शेतकरी कायद्यांचा निर्णय असेल, असे अनेक निर्णय त्यांनी घेतले होते. शिवाय लॅटरल एंट्रीचा देखील निर्णय त्यांनी घेतला होता आणि त्याची भरतीही 2018 आणि 2021मध्ये दोन वेळेस झालेली आहे. त्याचबरोबर EWS सारखं आरक्षण घटना दुरुस्ती करून देण्याचं कामही नरेंद्र मोदी यांनी केलं. असे अनेक धडाकेबाज निर्णय तत्कालीन परिस्थितीमध्ये घेतले, परंतु 2024च्या निवडणुकीमध्ये मात्र नरेंद्र मोदी सातत्याने माघार घेताना दिसत आहेत. आपल्याला माहिती आहे की सध्या अनेक असे काही गोष्टी घडलेल्या आहेत ज्या गोष्टीमध्ये नरेंद्र मोदी यांना माघार घ्यावी लागलेली आहे. याच्यामध्ये ब्रॉडकास्टचं बिल होतं, ते मांडायचं होतं, त्याच्यामधून त्यांनी माघार घेतली. लॅटरल एंट्रीची जाहिरात 17 तारखेला आली होती, 3 दिवसातच त्याची माघार घेतली. त्याचबरोबर वक्फ बोर्डाचा निर्णय होता, त्याच्यातून देखील त्यांनी माघार घेतली. युनिफॉर्म सिव्हिल कोडला ते सेक्युलर सिव्हिल कोड म्हणायला लागले, त्याच्यातूनही त्यांनी माघार घेतलेली आहे. त्याचबरोबर SC STच्या आरक्षणाला क्रिमिलेअर लावण्यात आलेलं होतं, त्याची देखील बैठक तात्काळ घेतली गेली आणि SC STला आम्ही क्रिमिलेअर लावणार नाही असं जाहीर केलं. असे कितीतरी निर्णय आहेत ज्याच्यामधून नरेंद्र मोदी यांनी सातत्याने माघार घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. याचं कारण आहे 2024च्या निवडणुकीमध्ये या देशात आलेला मजबूत असा विरोधी पक्ष. आपल्याला माहिती आहे की लोकशाहीचं खरं वैभव जर काय असेल तर ते वैभव आहे विरोधी पक्ष. अनेक लोकांना असं वाटतं की आमच्या हाती एक हाती सत्ता द्या, आम्ही बदल घडवून दाखवू, आमच्या हाती सत्ता द्या, एक हाती सत्ता द्या, आम्ही काहीतरी नवीन करून दाखवू. पण लोकशाहीला हे अपेक्षितच नसतं की कोणाच्याही एकाच्या हातामध्ये सत्ता जावी किंवा कुठल्याही एखाद्या राजकीय पक्षाला राक्षसी बहुमत मिळावं, हे लोकशाहीला मान्यच नसतं. लोकशाहीला हे मान्य असतं की सत्ताधारी पक्षाबरोबरच एक विरोधी पक्ष देखील या देशामध्ये मजबूत असला पाहिजे. जिथे विरोधी पक्ष असतो तिथेच खऱ्या अर्थानं लोकशाही टिकून असते, हे आपण वारंवार ऐकत आलेलो आहे. परंतु 2014च्या निवडणुकीमध्ये आणि 2019च्या निवडणुकीमध्ये दोन्ही निवडणुकीमध्ये विरोधी पक्षच राहिलेला नव्हता. त्याच्यामुळे नरेंद्र मोदी यांनी अनेक धडाकेबाज निर्णय घेतले. शेतकरी कायद्याच्या बाबतीमध्ये तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की शेतकरी कायद्याच्या विरोधातलं हे आंदोलन अनेक दिवस चाललं, अनेक लोकांचा मृत्यू झाला, तरी देखील नरेंद्र मोदी माघार घेत नव्हते. कलम 370च्या बाबतीमध्ये देखील काश्मीरमध्ये 144 लागू केलं गेलं. मागच्या 10 वर्षापासून तिथे निवडणुका झालेल्या नाहीत. अशा परिस्थितीमध्ये देखील त्यांनी माघार घेतलेली नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोटबंदीच्या काळामध्ये अनेक लोकांचा रांगेमध्ये उभं राहून मृत्यू झाला. अनेक लोकांनी नरेंद्र मोदींना प्रचंड असा विरोध केला, पण तरीही नरेंद्र मोदींनी याच्यामधून माघार घेतली नाही. राम मंदिराच्या बाबतीमध्ये असेल, या सगळ्याच बाबतीमध्ये नरेंद्र मोदींनी कुठेही माघार घेतलेली नाही. लॅटरल एंट्रीच्या बाबतीमध्ये नरेंद्र मोदी यांनी आता माघार घेतलेली आहे. 2024च्या नंतर पहिलीच जी जाहिरात लॅटरल एंट्रीची आलेली होती ती म्हणजे कालच्या 17 तारखेला. 17 तारखेला जाहिरात आली आणि 21 तारखेला ही जाहिरात कॅन्सल झालेलं पत्र देखील काढण्यात आलं. अवघ्या 3 ते 4 दिवसामध्ये हे लॅटरल एंट्रीचं प्रकरण त्यांनी क्लोज केलं आणि त्याच्यामध्ये सांगितलं की आम्हाला म्हणजेच नरेंद्र मोदी यांना सामाजिक न्यायाची जाणीव असल्यामुळे सामाजिक न्यायाच्या बाबतीमध्ये असलेलं आरक्षण हे लॅटरल एंट्रीमध्ये लागू होत नाही हे कळाल्यामुळे नरेंद्र मोदी यांनी लॅटरल एंट्रीची जाहिरात रद्द केलेली आहे, असा खुलासा देखील सध्या सरकारने केलेला आहे. परंतु 2018मध्ये अशाच प्रकारची एक लॅटरल एंट्री झालेली आहे आणि 2021मध्ये देखील अशाच प्रकारची एक लॅटरल एंट्री झालेली आहे. त्याच्यामध्ये देखील आरक्षणाचं कोणतंही तत्त्व पालन करण्यात आलेलं नाही. परंतु त्यावेळेस टीकाही झाली, विरोधही झाला, UPSCच्या विद्यार्थ्यांनी प्रचंड विरोधही केला, परंतु नरेंद्र मोदी यांनी माघार घेतली नाही. 2018ची आणि 2021ची या दोन्ही भरती लॅटरल पद्धतीने झालेल्या आहेत. परंतु आता जी काही जाहिरात निघालेली आहे ही जाहिरात फक्त 4च दिवसामध्ये माघारी घ्यावी लागलेली आहे, कारण विरोधी पक्ष. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कलम 370ला विरोध झाला, नोटबंदीला विरोध झाला, असे कितीतरी प्रकरणं आहेत. परंतु नरेंद्र मोदी यांनी या 10 वर्षामध्ये कधीही माघार घेतलेली आपल्याला पाहायला मिळालेली नाही. परंतु आता जर आपण बघितलं तर या 8 ते 15 दिवसामध्ये त्यांची अशी कितीतरी प्रकरणं आहेत ज्याच्यामध्ये त्यांनी सातत्याने माघार घेतलेली पाहायला मिळते. त्याच्यामधलं जर पहिलं प्रकरण आपण बघितलं तर ते प्रकरण होतं ब्रॉडकास्ट बिलाचं. ब्रॉडकास्ट बिलाचं बाबतीमध्ये देखील त्यांनी यूट्यूबर्स जे आहेत त्यांच्यावरती बंदी आणणारं बिल सादर केलं होतं, परंतु ते देखील माघारी घ्यावं लागलं. वक्फ बोर्डाचा निर्णय होता तो देखील माघारी घ्यावा लागला. SC STच्या आरक्षणाला लावलेल्या क्रिमिलेयरच्या बाबतीमध्ये तात्काळ सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर बैठक घ्यावी लागली, मंत्रिमंडळाला ठराव घ्यावा लागला आणि अशा प्रकारचं कोणतंही क्रिमिलेयर आम्ही लावणार नाही असं जाहीर करावं लागलं. त्याचबरोबर युनिफॉर्म सिव्हिल कोडचा जो मुद्दा आहे तो मुद्दा देखील त्यांना लावून धरायचा होता, युनिफॉर्म सिव्हिल कोड देखील लागू करायचा होता. परंतु 15 ऑगस्टच्या भाषणामध्ये त्यांनी या युनिफॉर्म सिव्हिल कोडचं चक्क नावच बदललं आणि सेक्युलर सिव्हिल कोड केलं. सेक्युलर या शब्दाचा उच्चारच नरेंद्र मोदी करताना आपल्याला पाहायला मिळत नाही आहेत. केला तरीही त्या शब्दाच्या विरोधातला शब्द वापरतात, परंतु ते सेक्युलर होत नाहीत किंवा सेक्युलरिझमला ते मानत नाहीत, पण तरीही त्यांनी यावेळेस त्याचा उल्लेख केलेला आहे. कदाचित जर 2024च्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी हे 400 पार झाले असते किंवा 300 पार जरी झाले असते तरीही नरेंद्र मोदी यांनी यातल्या कुठल्याही मुद्द्याच्या बाबतीमध्ये माघार घेतलेली नसती. परंतु आता का माघार घ्यावी लागते आहे? कारण ते 240वर अडलेले आहेत आणि संसदेमध्ये इतका मजबूत विरोधी पक्ष आलेला आहे की तो कुठलीही चुकीची गोष्ट सध्या संसदेमध्ये होऊ देत नाही आणि त्याचाच एक भाग म्हणून प्रत्येक चुकीच्या गोष्टीला प्रचंड प्रखरपणे विरोध सध्या संसदेमध्ये होताना पाहायला मिळतो आहे. खरं तर आपल्याला असं म्हणायला हरकत नाही की हे लोकशाहीचं एक प्रगतशील स्वरूप आहे आणि हीच लोकशाही भारताला अपेक्षित होती. कुठल्याही एखाद्या व्यक्तीच्या किंवा एखाद्या राजकीय पक्षाच्या हातामध्ये राक्षसी बहुमतानं किंवा प्रचंड बहुमतानं सत्ता देणं हे लोकशाहीला घातक असतं, धोक्याचं असतं. लोकशाहीमध्ये सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष हे बॅलन्समध्ये असले पाहिजे, तरच लोकशाही टिकून राहत असते. आणि याच्यामुळेच नरेंद्र मोदी यांना सातत्याने ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या चुकीच्या गोष्टीमधून माघार घ्यावी लागते आहे. कदाचित 2014 आणि 2019मध्ये जर असा पद्धतीचा विरोधी पक्ष असता तर नरेंद्र मोदी नोटबंदी करू शकले नसते, शेतकरी विरोधी कायदेही आणू शकले नसते, 2018ची लॅटरल एंट्रीही करू शकले नसते, 2021ची लॅटरल एंट्री करू शकले नसते, कलम 370ला देखील त्यांना आवर्त घ्यावं लागलं असतं, राम मंदिराच्या बाबतीमध्ये देखील त्यांना आवर्त घ्यावं लागलं असतं, कारण विरोधी पक्ष मजबूत असता. परंतु विरोधी पक्ष नसल्यामुळे त्यांना हे सगळं करता आलं आणि राक्षसी बहुमताचा वापर त्यांनी लोकशाहीच्या अगेन्स्टमध्ये केलेला होता. परंतु आता मात्र त्यांना अशा पद्धतीचा वापर या सत्तेमध्ये करता येत नाही आणि म्हणूनच या लोकशाहीला खरं तर आपण जिवंत ठेवणं गरजेचं आहे आणि त्याचं परफेक्ट काम सध्या विरोधी पक्ष करताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. आपल्याला नेमकं या लोकशाहीबद्दल आणि नरेंद्र मोदी हे वारंवार घेत असलेल्या माघारीबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.